हा? ती काय करायचं? गोळी खायची बघ.
सचिन गेला
नमस्कार.
गोळी खायची काय?
खाली खाली खाली.
हा, म्हणजे आंब्याची दुकान.
सचिन गेला काय?
हा, नाही नाही, दार झाक आहे, मी इथं वरती.
लावतो बाबा, लाव लावलो. काय? आता नाना गेलो.
नमस्कार मंडळी, या या लवकर या लाईव्हला, लवकर या. कोण नाहीत. नमस्कार, जेवण झालं का? कमेंट करा. हां.
किती दिवस झाले तुझ्या तिला जाऊन? 8 दिवस झाले.
नमस्कार,
चालू काय चालू ते कवा येणार?
या या लाईव्हला या.
सकाळची खायची होय ना सचिन?
हा होय.
जेवण खायचं ना ती गोळी आहे.
होय होय,
विचारतच तरी का सकाळी का संध्याकाळी?
सांगितलंय की का?
काय?
सांगितलंय.
टॉनिकची संध्याकाळी.
काय कोणी येईना का? प्रायव्हेट आहे. नमस्कार. नमस्कार. लाईक करा, लाईक करा. आगा आगा, कोणच नाही का? एक जणच आहे कोण येऊ का? या की गाला गेला. या लवकर. काय जेवण झालं का नाही सांगा, गाव सांगा तुमचं मित्रांनो. बघूया एक 5 मिनटं बघूया, लाईव्ह बघूया कोण येतंय का नाही. तर नाही येणार नाहीत कोण. कुठं गायब झालं काय की. नमस्कार, जेवण झालं का? जेवण झालं का कमेंट करा आणि गाव कोणतं सांगा. नमस्कार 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 मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा लवकरात लवकर.
तिबीक तिबीक न बाटली
मी बंद केलं.
मगाशी नाव
कोण येईना झाल्या बाबा आणि कमेंट पण करणं आल्या. लाईव्ह बंद केलेली बरं बाबा. चला कमेंट करणं आल्या, लाईव्ह बंद केलेली बरं. ठीक आहे, चला बंद करूया लाईव्ह. कोणी येईना आल्यात लाईव्हला म्हणल्यावर कशाला बोलाय करायची लाईव्ह. चला झोपूया आता. लाईव्हला पण कोणी येईना आल्या मग कशाला कराया. नमस्कार नमस्कार, या लवकर. फक्त 3. गाव कोणतं कमेंट करा. जेवण वगैरे झालं का नाही? काय नाही बाबा, निजा आता निजणारच आहे बाबा. लखन दादा निजा. नमस्कार नमस्कार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. बघूया एक 5 मिनटं बोलूया. गाव कोणतं सांगा जरा तुमचं, जरा ओळख होईल म्हणून कसं म्हणतोय, जरा करूया लाईव्ह.
लखन दादा, गाव कोणतं आपलं? धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. कमेंट करत्यात, चला करा करा पटापट कमेंट करा. जेवण वगैरे झालं का नाही? पाऊस वगैरे कसा आहे तुमच्या इकडे? आमच्या इकडे कधीतरी येतोय आता, कालच्यान तरी नाही, नाहीतर परवाची लय मोठा पाऊस बाबा. संध्याकाळचा बुक्का पडताय हो. आमचं गाव होय, आमचं गाव निगवे खालसा हाय. तुमचं कुठलं गाव? निगवे खालसा, आदमापूर रोडला निगवे खालसा आहे. गारगोटी कोल्हापूर रोडला. आदमापूरला कधी कोण आलंय काय सांगा. आदमापूर इथनं आमच्या इथनं 7 किलोमीटर अंतरावर आहे. शाखा प्रमुख सूरज, नमस्कार दादा. नमस्कार दादा. राजधानी सातारा. 2 दिवस लाईव्ह आले नाही. वेळ कुठं आहे? 2 दिवस लाईव्ह काय लय आपण घेत नाही कायम, थोडी थोडी घेतोय. कुठे हा आला निगवे खालसा आदमापूर माहिती आहे काय सांगा तुम्हाला? कुणाकुणाला आदमापूर माहिती आहे? सद्गुरू बाळूमामांचं मंदिर, समाधीस्थान मामांचं त्या रोडला आहे, कोल्हापूर गारगोटी रोड. धारवाड का? Okay okay. जेवण वगैरे झालं का नाही दादा? Okay okay. बाळूमामाचं 8 नंबर पालखी आमच्या गावात आहे. काय सांगता? दर्शनला जाता का नाही मग लखन दादा? दर्शनला जावा, बाळूमामा सगळ्यांचं कल्याण करतात. तुमच्या मनातील इच्छा असू दे, कुठली इच्छा असू दे, इच्छा असू दे, ते मामांना सांगा. 100% इच्छेचं निराकरण बाळूमामा करणार. माझे गाव, तुमचं गाव दादा कुठलं? शाखा प्रमुख सूरज दादा. बालू मामा, हो बाळू मामा. शाखा प्रमुख, शाखा प्रमुख काय नाही हो दादा. तुमचं मी यूट्यूब चॅनल आहे वाटतं, तुमचं यूट्यूब चॅनल माहिती आहे का तुमचं दादा? सूरज दादा कमेंटमध्ये सांगा. बाळूमामाच्या नावानं चांग भले. आपल्या इंस्टावर व्हिडिओ आहेत बा, आपलं यूट्यूब, आपलं इंस्टावर आणि आपल्या फेसबुकवर बाळूमामांचं भरपूर व्हिडिओ आहेत आणि व्हायरल की नाही खतरनाक जा गेल्यात. एक आजोबांचा तरी कमीत कमी दीड लाखाच्या वर गेलेला आहे आणि कालचाच आता 50,000च्या वर गेलेला आहे. त्याच्यानंतर बाळूमामांची मूर्ती जिथं आहे उभी मूर्ती, ते व्हिडिओ माझा स्वतःचा 2-2.5 लाखावर गेलेला आहे. सचिन टोपले जर तुम्ही टाकला फेसबुकवर, इथं बाळूमामांचे व्हिडिओ म्हणा, दररोजची पूजा बाळूमामांची झालेली ते सर्व फोटो वगैरे आपण आपल्या पेजवर टाकत असतोय, फेसबुक पेजवर, सचिन टोपले या पेजवर.
शाखा प्रमुख दादा, तुमचं नाव, आपलं गाव कोणतं आहे मला माहीत नाही दादा, सांगा तुम्ही मला जरा. नाही थांबा, तुमचा फोटो जरा दिसतोय का बघूया थांबा. फोटो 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 बघतो थांबा, फोटोवर क्लिक करून येते काय बघतो मी. दादा नाव गाव तुमचं काय माहीत नाही मला. शाखा प्रमुख सूरज, खरंच सांगा हो दादा, गाव कोणतं आहे तुमचं? आमच्या भागातील आहे सा? आमच्या भागातील आहे का? माझं गाव सातारा. ओके ओके, सातारा काय? ओके ओके ओके. साताऱ्याचे असतात एक दोन मित्र आहेत आपले साताऱ्याचे, अधूनमधून फोन करतात. सोलापूरचा एक आहे, साताऱ्याचा नाही अजून काय, सोलापूरचा आहे, साताऱ्याचा नाही. ओके ओके ओके. काय काय करता तुम्ही दादा? गारगोटीला झाले आहे का? हां हां हां, ओके ओके ओके. गारगोटी म्हणजे प्रॉपर गारगोटीत झाले का पालीत झाले? गारगोटीत पण आहे मोनी विद्यापीठ आणि पालीला पण आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल मित्रांनो. सातारा काय? मग इकडे कधी आलता? शिक्षण झाल्यानंतर कधी आलता का इकडे? Okay okay. College, हो कॉलेजलाच की. हां, पालीला होता काय? काय गारगोटीतच? जेवण वगैरे झालं का नाही? मग तुम्ही आदमापूरला गेला असेल की कॉलेजला इथं असताना? फोन आलाय फोन. मी राजकारणी आहे. ओके ओके, राजकारणी आहे काय? Okay okay okay. Shiv Sena? 100% शिवसेनेचे असणार तुम्ही. ओके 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 दादा, काय चाललंय आता तुमचं इकडं?
हॅलो, गाव कोणतं? कोणतं? रोकोडी. निगवे खालसा. होय. वडिंगे ना, गारगोटे कोल्हापूर रोड. हां, ते निगवे. कोणता आहे? कुठला आहे? कुठलं मॉडेल कुठलं सांगा. गाडीचं मॉडेल पाहिजे, चार्जर काय आहे, कुठला आहे काय? चालते, ते दुसऱ्या नंबरवर मी टाकला आहे बघा, दुसऱ्या नंबरवर टाका, नाहीतर मला हाय पाठवा, दुसरा नंबर पाठव, हे करतो तुम्हाला. हां, दुसरा नंबर मला हाय करा, दुसरा नंबर पाठवतो तुम्हाला. शिव माझ्या घरात असतो आहे, मोबाईल हा नसतो माझ्याकडे, घरी असतो आहे. दुसऱ्या नंबरवर फोन करा, मी सांगतो काय प्रॉब्लेम आहे काय नाही. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ओके. काय झालं मित्रांनो, आपल्याकडं हो आयक्यूब गाडी नसती, मग त्यांचं चार्जर रिपेरिंग करण्यासाठी येतात हो. लय फोन येतात आता. ह्या फोनवर का नाही जवळजवळ 100 बर 50 बर 50 बर का नाही व्हॉट्सअपवर आलेलं आहे हो. शो काय आपण घरीच मोबाईल ठेवतोय आणि आपला ह्यो आता लाईव्ह केला आहे की नाही, त्याच्यावर मेन नंबर आहे हो. मग ह्याच्यावर लय फोन आलेत, ह्याच्यावरला नंबर काय केला आहे, ह्याच्यावर व्हॉट्सअप केला की नाही, शो नंबर द्यायचा दुसरा असा आहे. तुमचा आयक्यूब गाडीचा चार्जर तुमची असली तर ठीक आहे हो. आयक्यूब गाडीचा चार्जर जर खराब झाला असला की नाही, आपण रिपेरिंग करून देतो हो. मग आपल्या भागातनं भरपूर जणांचे फोन येतात. शाखा प्रमुख दादा, ओके ओके, मी ओळखलं 100% शिवसेनेचे तुम्ही असणार, उद्धव साहेबांच्या याच्यातल्या गटातलं काय. ओके ओके ओके. तुमचं वय मास्टर, आता माझं वय काय, आता वय विचारून काय करणार दादा, काय वाटतंय तुम्हाला किती असेल? हे आता दाढी करा नाही हो, आता कशाला वेळ वय आणि कशाला विचारायचं दादा. कमेंट करा, कमेंट करा.
<laughs> बरोबर बरोबर ओळखलं तुम्ही दादा. <laughs> वरती दादानी कमेंट केली, बरोबर आपलं वय ओळखलेलं आहे दादानी. 40च्या नाही, अजून 40 नाही. आता दाढी हे म्हणजे दाढी करा नाही, मिशा पण जरा वाढलेल्या ती पिकल्यात हो. पिकल्यात म्हणजे कशाने पिकल्यात माहिती आहे तुम्हाला? गेली 20-22 वर्ष मी मोबाईल शॉपिंग करतोय हो. मोबाईल शॉपिंग आपलं रिपेरिंग करतोय. मग रिपेरिंग करण्यासाठी की नाही जर प्रॉब्लेम गावाय नसला की नाही, हे डोक्याला खाजवायला लागते काही, त्यामुळे केस पिकतात असं आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही गावातला आहेसा काय म्हणून तुम्ही म्हणता हो. मॉन्स्टर. होय बरोबर, खतरनाक. तुमचं किती दादा? सूर्य दादा, तुमचं किती आहे? कॉमेडी करायला की नाही काय होतंय, आमच्या गावातली पोरं हो माझ्याजवळ कॉमेडी करायला येत नाहीत. दोघं तिघं जण असली की नाही कॉमेडी केली असती हो, कारण जवळच येत नाही. व्हिडिओ करायला लागलं तर पळून जातात, असं आहे हो. Okay okay. गडहिंग्लजला या. गडहिंग्लजला वय येतोय की गडहिंग्लजला कधी नाही. आमचे मामांचे गाव आहे बेलेवाडी. गडहिंग्लजच्या अलीकडे आहे, उत्तूरच्या अलीकडे बेलेवाडी, तिथे येतोय. कसं असतंय दाद्या, आता आमच्या गावात मी आहे यूट्यूबर, मग ह्यो जर कॅमेरा किंवा मोबाईल काढला का नाही जवळ येत नाहीत का, काय नाही ते करते, मोबाईल घेतोय आणि बोलतोय आणि यूट्यूबला टाकतोय. नाही बाबा आम्ही यूट्यूबला दिसणार, असे प्रत्येकजण म्हणतात, त्यामुळं पळून जातात. त्यामुळं गावातलं मी जरा व्हिडिओ बंद केल्यात, आता चालू करणार आहे थोडं थोडं थोडं, कारण दुसरं पण जरा यूट्यूब चॅनल आहे ते चालू केले, त्यामुळे जरासं इकडे दुर्लक्ष व्हायला लागले. मग कधीतरी आपलं या लाईव्ह यायचं आणि बोलायचं. पिंपळगावजवळ, ओके होय बरोबर, तिथलंच तिथलंच पिंपळगावजवळ. आता ना तिकडला निसर्ग तुमच्या इकडला का नाही गडहिंग्लजचा आणि तिकडला शांत निसर्गमय वातावरण. खडकेवाडा माहिती आहे की? खडकेवाडा आहे माहिती आहे की? आहे आहे माहिती आहे खडकेवाडा. सूरजदादा, मग का तुम्ही दर्शनासाठी येता का नाही बाळूमामांच्या दर्शनासाठी?
हो या मस्तपैकी मंदिर आहे खतरनाक. आता सगळी सोय आहे, राहायची बिहायची सगळी सोय. मोन्स्टर बोला बोला दादा पटापट. एक 5 मिनटं करूया म्हटलं, जवळजवळ 20 मिनटं झाली की काही. हे बघ की बोलता बोलता किती 20 मिनटं कधी गेलीत का कळालंच नाही की का. फोन करा की राव मला. माझ्या सचिन टोपले ब्लॉग, आपलं सचिन टोपले यूट्यूब आपलं ह्याच्यावर जायचं आहे, कुठं पेजवर हो, फेसबुकच्या पेजवर जावा, तिथं माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथं तुम्हाला 100% मिळणार. यात असं सांगून चालत नाही, नाहीतर यूट्यूब काय करतंय, मारतंय आम्हाला स्ट्राईक. असं आहे, मोबाईल नंबर सांगून चालत नाही यूट्यूबला. त्यामुळं सचिन टोपले टाकलं की नाही, माझं बाळूमामांचे सगळे व्हिडिओ तुम्हाला तिथे येणार फेसबुकवर, आणि फोन नंबर पण आहे तिथे. जे मी आयक्यूब गाडी चार्जर रिपेरिंग करतोय की नाही, त्यामध्ये मोबाईल नंबर मी दिलेला आहे. वाघापूरजवळ आहे का? आदमापूर मग दादा, वाघापूरजवळ आदमापूर. हो का, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. काय मित्र वगैरे होते का कॉलेजला तिथले? राजे शिवछत्रपती, ओके ओके. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भावनू जेवण वगैरे झालं का नाही ते विसरलोच मी तुम्हाला विचारायला. झालं असेल, जवळजवळ 10 वाजलेत. झोपूया मग. आमची आता दिदी नाही, गेली गावाला मामाकडे, त्यामुळे जरा बोलूया म्हणून, नाहीतर दिदी आली की नाही इथे बसते बोलत, तुमच्याबरोबर पण बोलत नाही बसते. बघा की व्हिडिओ बघा जाऊन यूट्यूबला आहे बघा. आता नाही, 2 दिवस गेली गावाला, त्यामुळे गमना झाले. अमित पाटील माहीत आहे काय? AY पाटलांचा मुलगा माझा मित्र आहे. काय सांगता? आम्ही राजकारणात नसताव दादा, लय राजकारणात नसताव आपण. AY Patil माहीत आहेत सोळांकूरचे, कारण त्यांचा मुलगा तुमचा वर्ग मित्र का? Okay okay okay. आपण राजकारणात काय नसताव, आपल्याला रस नाही राजकारणात.
असं आहे दादा. Okay okay okay. या कधीतरी आला. हां, सोळांकरचीच की. हां, माहीत आहे मला. कधीतरी आला फोन करा मला, नक्की भेटूया. आदमापूरला जर इकडं आला की नाही आपल्या रोडला, कधीही फोन करा, आपण भेटूया दादा. भुदरगड किल्ल्याजवळ आहे का आदमापूर? का आपलं माझं गाव? माझं गाव निगवे खालसा. काय तुम्हाला काय पाहिजे आहे सांगा. भुदरगड किल्ल्याजवळ काय आहे? गारगोटी आहे दादा ती भुदरगड किल्ल्याजवळ. आदमापूर तुम्हाला माहीत नाही? मॉन्स्टर आदमापूर माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा. आलो म्हणजे असतो तिकडे फिरायला. ओके, कधी पण आला तर सांगा, आपण आहे. फोन करा नाही एक फोन, भेटूया आपण. आणि बोलून छान वाटलं दादा, सूरज दादा तुमच्याशी. धीरज कुमार नमस्कार. काय जेवण वगैरे झालं का? Okay okay okay. आणि सूरज दादा, खरंच बोलून छान वाटलं तुमच्याबरोबर. हो, ओके ओके धीरज. करूया म्हणलं एक 5 मिनटं, पण 5 मिनटाची की नाही 25 मिनटं कधी झाली कळा नाही. या दादांबरोबर बोलालो, सूरज दादांबरोबर. आपले सर म्हणजे बोला बोला बोला, पटापट बोला. आपलं होय झालं की 9 वाजताच झालो, जेवण झालं माझं. जरा म्हणलो करूया एक 5 मिनटं लाईव्ह, तर कोण या नव्हतीत, तर हे सूरज दादा आलेत, त्यांच्याबरोबर बोललो थोडं. सगळे फिरलो आहे तिकडे, गारगोटी, आजरा, गडहिंग्लज, चंदगड. काय सांगता तुम्ही? इकडेच कॉलेजला होता त्यामुळे फिरला असेल भरपूर पोरांच्या बरोबर नाही. ओके ओके ओके, चला मग परत भेटूया दादा, सूरज दादा. आता अर्धा तास झाला, 25 मिनटं झालीत, त्यामुळं परत भेटूया आपण पुढच्या लाईव्हला, जर वेळ मिळाला तर करूच. आणि आपले फेसबुक पेज म्हणजे फेसबुक Sachin टोपले या इथं आहे की नाही माझा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला मिळेल. कधी पण फोन करा, आपण आहे.
नमस्कार निलेश कांजर. माकवेमध्ये मित्र आहेत का? Okay okay. Nilesh Kanjar नमस्कार. काय जेवण वगैरे झालं का नाही? आणि गावाकडली यायला लागले हो मित्र आता, त्यामुळे जरा 1-2 मिनटं करूया लाईव्ह आणि बंद करूया. चला चला कमेंट करा. धन्यवाद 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 दादा, निलेश दादा धन्यवाद. अजून लय पुढं काढायचं. आजच बघा फेसबुक आपलं 21,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. होय, ते सांगायचंच राहिलं तुम्हाला. फेसबुकचं आजच 21,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. ओके, गुड नाईट दादा, भेटूया, नक्की भेटूया. इकडे आदमापूरला जर ह्या रोडला जरी आला तर आपल्याला एक कॉल करा, भेटूया. ओके, धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि खरंच तुमच्याबरोबर बोलून कणी खूप छान वाटलं. ओके, मलिंगाचा आता बघूया की आता चालू होईल राऊंड. राऊंड जाणार, राऊंडला फक्त शॉर्ट्स व्हिडिओ येणार, लॉंग नाही. अभिनंदन तुमचे, धन्यवाद धन्यवाद. होय होय, दुसऱ्या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. या नाही, दुसऱ्या चॅनलचे आहेत हो. आणि फेसबुकचे आजच 21,000 पूर्ण झालेत. Thank you. Okay okay. Nitesh Chindge, जेवण झालं की हो दादा? तेही गावाकडची यायला लागलेत हो, त्यामुळे जरा 1-2 मिनटं बोलूया. चला, जेवण झालं निलेश दादा? जेवण झालं का नाही? आता कुठं आहे? मलिंगाला विसरत नाही हो दादा. आता बघूया कधी मैदान होतंय चालू, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ येणार तेवढंच मस्तपैकी, लय मोठं करत बसायचं नाही. Okay okay okay. Nitesh Chindge, चला धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला. चला भेटूया आता उद्या, जर वेळ मिळाला तर बोलूया.
कारण व्हिडिओ अजून एडिटिंग करायचे आहेत. आदमापूरला काल गेलेलो, ठीक एडिटिंग करा नाही. परवा गेलेलो, ते बी एडिटिंग करा नाही. मैदानचं अजून काय फिक्स नाही, कधी मैदान निघतात काय माहीत नाही. बघूया. Good night, good night. Okay okay. आणि मैदान बघूया आता इकडे आपल्या इकडे कधी निघतात. Okay, thank you, धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल दादा, तुमच्या सर्वांचे धन्यवाद. चला, गुड नाईट, शुभरात्री. मैदानचे अपडेट आता बघूया कधी मिळते. ओके.